वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप संघर्ष असेल किंवा तुम्ही घेतलेले कर्ज फिटत नसेल किंवा तुम्ही दुसऱ्या दिलेले कर्ज परत मिळत नसेल, नोकरीच्या समस्या असतील किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा व्यापार उद्योगात वृद्धी होत नसेल, हा उपाय तुमच्यासाठी आहे. हा छोटासा उपाय करून तुमच्या साऱ्या समस्या दूर होतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला उपाय कसा करायचा ते कळेल. मित्रांनो, हा उपाय बुधवारी आपल्या घरी करायचा आहे. आपण आपल्या मसाल्यामध्ये वापरले जाणारे जिरे घ्यायचे आहेत. जिरे घेऊन तुम्ही देवाऱ्यासमोर किंवा सोफा असेल किंवा खुर्ची असेल किंवा जमिनीवर पण बसू शकता, कोणतेही ठिकाण चालेल, पण घरी एका ठिकाणी शांत ठिकाणी बसून चिमटभर जिरे घेऊन ते तुम्हाला तुमच्या ओठांमध्ये पकडायचे आहेत. नीट ऐका मित्रांनो, तुम्हाला जिरे ओठांमध्ये पकडायचे आहेत. त्यानंतर डोळे बंद करायचे आहे. डोळे बंद करून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो नीट मंत्र ऐका मित्रांनो. मंत्र असा आहे, ओम रम राहवे नमः. ओम रम राहवे नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा दोस्त. घरामध्ये जपमाळ असेल तर जपमाळाचा वापर करू शकता. हा मंत्र तुम्ही मनातल्या मनात जप करायचा आहे. 108 वेळा मंत्राचा जप झाल्यानंतर तुम्ही जे ओठांमध्ये पकडलेले जिरे हळूहळू वरचेवर चावून गिळायचे आहेत. मित्रांनो, हा उपाय तुम्ही फक्त बुधवारी दिवसभरात केव्हाही करू शकता. तुम्हाला असे प्रत्येक बुधवारी करायचे आहे. जर प्रत्येक बुधवारी जमत नसेल तर किमान 5 बुधवारी हा उपाय करावा. हा उपाय केल्याने तुमचे बिघडलेले काम व्हायला लागतील, कर्ज फेडण्याचे मार्ग मोकळे होतील, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होईल, अडकलेले पैसे परत मिळण्यास मदत होईल. तर हा पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने उपाय निश्चित करा, तुम्हाला यश निश्चित मिळेल. असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.